कोणतं बटन दाबायचं हे बारामतीकरांना सांगावं लागत नाही. लोकसभेला जे केलं तेच विधानसभेला करा. गेली छप्पन्न वर्ष जशी साथ दिली तशीच साथ यापुढे देखील राहू द्या, हे वक्तव्य आहे शरद पवारांचं. पवारांनी बारामती दौऱ्यावर असताना केलेल्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. बारामती लोकसभेनंतर आता शरद पवार विधानसभेत सुद्धा अजित पवारांना पाडण्याचा डाव टाकतायत असं म्हटलं जात आहे. आता त्याच अनुषंगानं पवारांकडनं व्यापक जनसंपर्क अभियान सुद्धा राबवलं जाते. शरद पवार बारामतीच्या आजूबाजूच्या गावागावांमध्ये फिरून लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत. लोकसभेला ज्या नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी विरोधात काम केलं होतं त्या नेत्यांना सुद्धा आपल्या बाजूने वळवण्याचं काम शरद पवार करतायत. पवारांच्या या हालचाली पाहता दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाच्या लीडनं विजयी झालेल्या अजित पवारांच्या अडचणी वाढतायत असं म्हटलं जातंय. दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक ही अजित पवारांची तब्बल आठवी आमदारकीची टर्म असणार आहे. यापूर्वीच्या सातही निवडणुकांमध्ये अजित पवारांनी विरोधकांचा प्रत्येक वेळी दारुण पराभव केलाय, पण यंदा त्यांचा विजयी रथ रोखण्याचा चंग शरद पवारांनी बांधल्याचं दिसतंय. पण शरद पवार हे अजित पवारांना बारामतीत हरवू शकतील का? बारामतीतली राजकीय समीकरणं नेमकं काय सांगतात समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. लोकसभा निवडणुकीत ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं आठ जागा जिंकल्यानंतर शरद पवार विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागलेत. निवडणुकीला चार महिने बाकी असतानाच त्यांनी बारामतीच्या मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात त्यांनी बारामतीत दुष्काळी भागाचा दौरा केला. त्यानंतर त्यांनी व्यापारी आणि वकिलांचा मेळावा घेतला, तसंच डॉक्टरांच्या संघटनेशी सुद्धा संवाद साधला. यानंतर त्यांनी तीन दिवस बारामती तालुक्याचा दौरा केलाय. या दौऱ्यात त्यांनी राजकीय दृष्ट्या प्रभावी समजल्या जाणाऱ्या गावांमध्ये सभा सुद्धा घेतल्या, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, जुन्या मित्रांच्या घरी भेटी दिल्या, त्यांच्याशी बातचीत केली. या दौऱ्याच्या माध्यमातून त्यांनी जनमानसावरची आपली पकड अधिकच घट्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. विधानसभा निवडणुकीला तीन ते चार महिने बाकी असताना शरद पवार आतापासूनच ऍक्टिव्ह झाले. त्यामुळेच अजित पवारांच्या बारामतीत अडचणी वाढू शकतात असं म्हटलं जात आहे. शरद पवार बारामतीत जास्त सक्रिय झाल्यामुळं अजित पवार गटातील आमदारांमध्ये सुद्धा अस्वस्थता निर्माण झाली असं म्हटलं जातंय. यातले काही आमदार भाजपमध्ये तर काही आमदार पुन्हा शरद पवार गटासोबत जाऊ शकतात अशी शक्यता आणि वल्गना सध्या नेत्यांकडनं वर्तवली जाते. बरं, असं झालं तर अजित पवार राजकीय दृष्ट्या बॅकफुटला जाऊ शकतात, पण शरद पवारांच्या मतदारसंघातल्या हालचाली पाहता त्यांनी अजित पवारांना सुरुवातीलाच घेरायला सुरुवात केली असं दिसतं. गेली काही वर्ष शरद पवारांनी केंद्रात आणि राज्यात राहून काम केलं तर अजित पवार हे विशेष करून बारामतीत लक्ष देत होते. आता बारामतीतही आपणच लक्ष देणार आहे असं शरद पवारांनी आता दाखवून द्यायला सुरुवात केली आहे. त्यांनी केंद्रात राहून केलेल्या कामांची माहिती सुद्धा ते लोकांना देतात. शिवाय बारामतीच्या जिरायती पट्ट्यातील सुपा, मोरगाव, पळशीसह चाळीस गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा शब्द हा पवारांनी दिलाय. त्यामुळे एक आश्वासक चेहरा म्हणून शरद पवारांना मतदारसंघात प्रतिसाद मिळतोय असं म्हटलं जातंय. विशेष म्हणजे एकोणीसशे नव्वद साली पवारांनी शेवटची विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर त्यांनी बारामतीत कधीही गावोगावी जाऊन बैठका आणि सभा घेतल्या नव्हत्या.
पण आता शरद पवार आक्रमकपणे प्रचाराला लागलेत. ते प्रत्येक आठवड्यात तीन दिवस बारामतीच्या दौऱ्यावर जात आहेत. बारामतीत वेळ देता यावा म्हणून त्यांनी आपले दिल्ली दौरे कॅन्सल केलेत अशी माहिती मिळतेय. याशिवाय ते यंदाच्या आषाढी वारीत सुद्धा सहभागी होणार आहेत. सात जुलैला संत तुकाराम महाराजांची पालखी बारामती ते सणसर हे अंतर पार करणार आहे. यावेळी शरद पवार वारीमध्ये सहभागी होणार आहेत. यातनच ते वारकऱ्यांना आणि विशेष करून महाराष्ट्र धर्माला साथ घालू शकतात असं म्हणता येतं. एकीकडे शरद पवार बारामती मतदारसंघ पिंजून काढत असताना अजित पवार मात्र काहीसे मतदारसंघातनं गायब असल्याचं चित्र आहे. लोकसभेत झालेल्या पराभवानंतर त्यांनी आपले काही नियोजित दौरे सुद्धा रद्द केलेत असं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर निवड झाल्यानंतर त्या एकट्याच बारामतीत आल्या. त्यावेळी त्यांच्यासोबत अजित पवार आले नव्हते. पवारांनी घेतलेला आक्रमक पवित्रा पाहता अजित पवार बारामतीत येत नाहीयेत अशी चर्चा सध्या बारामतीकरांमध्ये. शरद पवारांनी बारामतीत मोर्चे बांधणी सुरू केली असली तरी सुद्धा अजित पवारांना हरवणं इथनं नक्की सोपं असणार नाहीये. कारण अजित पवारांच्या निवडणुकीचा आजवरचा इतिहास पाहता प्रत्येक वेळी त्यांचं लीड हे बारामतीच्या विधानसभेतनं वाढतच गेल्याचं दिसून येतं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवारांनी बारामती लोकसभेतनं निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा विजयी झाला होता. पण त्याचवेळी शरद पवारांना दिल्लीतनं संरक्षण मंत्रिपदाची संधी आल्यानं अजित पवारांनी लोकसभेचा राजीनामा दिला आणि ते लगेचच महाराष्ट्रात येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली बारामती विधानसभेत पोटनिवडणूक झाली. ही पोटनिवडणूक जिंकत अजित पवार पहिल्यांदा बारामतीतनं आमदार झाले. तेव्हापासनं आजपर्यंत अजित पवार हेच बारामतीचे आमदार आहेत. प्रत्येक वेळी त्यांच्यासमोर वेगवेगळा उमेदवार देण्याचा प्रयत्न झाला, पण प्रत्येक वेळी अजितदादा हे विरोधकांना पुरून उरले. प्रत्येक वेळी मोठं लीड त्यांना या मतदारसंघातनं मिळालं. यावरूनच त्यांची बारामतीवरची पकड लक्षात येते. पंच्याण्णव साली बारामतीत काँग्रेसचे अजित पवार विरुद्ध अपक्ष उमेदवार रतनराव काकडे यांच्यात सामना झाला. या निवडणुकीत अजितदादांनी काकडेंचा सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतांनी पराभव केला होता. त्यावेळी काकडेंना अवघी चौदा हजार एकशे अठ्ठावन्न मतं मिळालेली, तर अजितदादांना एक्क्याण्णव हजार चारशे त्र्याण्णव इतकी मतं होती. हा अजित पवारांचा एकतर्फी विजय समजला गेला. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. त्यानंतर सुद्धा पुढच्या सगळ्या निवडणुका घड्याळ चिन्हावरती लढवत अजित पवार मोठ्या मताधिक्याने जिंकून आलेले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अजित पवारांनी त्यांच्या समोर असलेले अपक्ष उमेदवार चंद्रकांत तावरे यांचा पन्नास हजार तीनशे सहासष्ट मतांनी पराभव केला होता. तेव्हा तावरेंना छत्तीस हजार एकशे एक्केचाळीस मतं होती, तर अजितदादांना शहाऐंशी हजार पाचशे सात मतं मिळाली होती. दोन हजार चार मध्ये त्यांनी शिवसेनेच्या पोपटराव तुपेंचा सहासष्ट हजार एकशे सत्तावन्न मतांनी पराभव केला. तेव्हा तुपेंना तीस हजार एकशे पंचेचाळीस मतं मिळालेली. दोन हजार नऊ मध्ये पुन्हा अजित पवारांनी बाजी मारली. या निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवार रंजन कुमार तावरेंचा तब्बल एक लाख सातशे सत्त्याण्णव मतांनी पराभव केला होता. पुढे दोन हजार चौदा मध्ये देशात मोदी लाट आली तेव्हा सुद्धा अजित पवारांनी आपला गड हा कायमच राखला. त्यांनी भाजपच्या बाळासाहेब गावडे यांना टफ फाईट दिली. गावडेंना साठ हजार सातशे सत्त्याण्णव मतं होती, तर अजित पवारांना एक लाख पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली.
एकोणीस मध्ये सुद्धा अजितदादांनी आपली विजयी घोडदौड ही कायम राखली. या निवडणुकीत अजित पवारांच्या विरोधात भाजपनं धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांना उतरवलं होतं. बारामतीत धनगर समाजाचं प्राबल्य असताना सुद्धा पडळकरांना अवघी तीस हजार तीनशे शहात्तर मतं मिळाली होती, तर अजित पवारांचा तब्बल एक लाख पासष्ट हजार दोनशे पासष्ट मतांनी विजय झाला होता. पडळकरांना तुझं डिपॉझिट जप्त करून दाखवतो असा इशारा अजितदादांनी दिला आणि तोच इशारा सत्यामध्ये उतरलेला सुद्धा पाहायला मिळाला. त्यावेळी अजितदादांचं लीड हे महाराष्ट्रात क्रमांक एकचं लीड होतं. एकूणच आतापर्यंतची बारामती विधानसभेतली अजित पवारांची विजयी आकडेवारी पाहिली तर प्रत्येक निवडणुकीनंतर अजितदादांचा बारामतीवरचा होल्ड हा आणखीनच घट्ट झालेला दिसतो. साहजिकच बारामतीत अजित पवारांना पराभूत करणं वाटतं तितकं सोपं असणार नाहीये, कारण लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा असा बारामतीकरांचा पूर्वीपासूनचा पॅटर्न राहिलाय. पण लोकसभेला सुप्रिया सुळेंना जितकी मतं पडतात त्यापेक्षा आठ ते दहा हजार अधिकची मतं अजित पवारांना पडतात हे सुद्धा सत्य आहे. त्यामुळे अजित पवारांना मानणारा एक मोठा वर्ग बारामतीत आहे हे मान्यच करावं लागतं. चौदाच्या लोकसभेला सुप्रिया सुळेंना बारामती विधानसभेतनं एक लाख बेचाळीस हजार सहाशे अठ्ठावीस तर अजित पवारांना एक लाख पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतं होती. एकोणीसच्या लोकसभेला सुप्रिया सुळेंना बारामतीतनं एक लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे शहाऐंशी मतं होती, तर दादांना एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस मतं ही विधानसभेला होती. एकोणीसला सुप्रिया सुळेंना मिळालेल्या मतांपेक्षा वीस हजार सहाशे पंचावन्न मतं दादांना विधानसभेत जास्ती मिळालेली. यावरूनच दादांची विधानसभेतली ताकद दिसून येते. पण आता पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय. अजित पवारांची जरी ताकद असली तरी पक्षफुटीनंतर बारामतीतले बरेच मतदार हे शरद पवारांच्या बाजूने सुद्धा झुकू शकतात असं म्हटलं जात आहे. यंदाची बारामतीची लोकसभेची निवडणूक ही सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी झाली. मतदारसंघात महायुतीचे चार आमदार तर महाविकास आघाडीचे दोनच आमदार होते, त्यामुळे युतीचं पारडं निश्चितपणे जड होतं. स्वतः अजित पवार बारामतीतनं ताकद लावतील त्यामुळे सुप्रिया सुळे हरू शकतात असं मतही व्यक्त केलं जात होतं. इथनं सुनेत्रा पवारांना पंच्याऐंशी हजारांचं लीड मिळेल असा विश्वास अजितदादांनी व्यक्त केलेला, पण निकालात मात्र चित्र हे उलटच दिसलं. त्यांना आपल्या पत्नीला लीड देता आलं नाही. इथनं सुप्रिया सुळेंना सर्वाधिक अठ्ठेचाळीस हजारांचं लीड मिळालं. त्यामुळेच सुप्रिया सुळेंना मिळालेलं लोकसभेतलं लीड हेच आता अजित पवारांसाठी धोक्याची घंटा ठरणार का यावरून सध्या तर्कवितर्क लगावले जातात. दुसऱ्या बाजूला आजपर्यंत बारामतीत केवळ राष्ट्रवादीची हवा होती, इथं दुसरा कुठलाही पक्ष हा वाढलेला नाहीये किंवा पवारांनी तसा पक्ष वाढूही दिला नाहीये. पण आता राष्ट्रवादीतच दोन गट पडले, त्यामुळे बारामतीत राजकीय स्पेस निर्माण झालीय. लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांची झालेली पिछेहाट पाहता अनेक आजी माजी पदाधिकारी आणि नेते सुद्धा शरद पवार गटात येऊ शकतात आणि यायला लागलेत असं चित्र दिसतंय. पवारांनी केंद्राकडे लक्ष दिल्यानंतर अजित पवारांनी बारामतीत स्थानिक नेत्यांची फळी उभा केली होती. मर्जीतल्या नेत्यांना राजकीय बळही दिलं, त्यामुळे हे नेते अजित पवारांसोबत एकनिष्ठ राहिले.
पण मर्जीतल्या नेत्यांना बळ देताना अजित पवारांच्या विरोधात एक गट नाराजांचाही तयार झाला. त्यांच्या सडेतोड बोलण्यामुळे अनेक जण त्यांच्यावर नाराज होते. पण सत्तेच्या चाव्या अजितदादांच्या हातात असल्यानं त्यांच्या विरोधात थेट आवाज उठवणं या नेत्यांना अवघड जात होतं. त्यांची पक्षात घुसमटही होत होती. पण आता पक्षात दोन गट पडल्यानं या नाराज गटाला तुतारीमुळे नवी ऊर्जा मिळाल्याचं दिसतंय. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे पदाधिकारी पडद्याआडून शरद पवारांना मदत करत होते तेच पदाधिकारी आता पवारांसोबत स्टेजवर देखील दिसतात. त्यामुळेच अजित पवार बॅकफुटला जाऊ शकतात असं बारामतीतल्या स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. एवढं सगळं घडत असूनही अजित पवारांच्या विरोधात बारामतीत शरद पवार गटाचा उमेदवार कोण असणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. सध्या शरद पवार आपले नातू युगेंद्र पवार यांना सोबत घेत बारामती विधानसभा मतदारसंघ पिंजून काढतात. त्यामुळे यंदा त्यांनाच अजितदादांविरोधात तिकीट दिलं जाऊ शकतं अशा चर्चा आहेत. पण ऐनवेळी शरद पवार आपले फासे पलटू शकतात. युगेंद्र पवारांऐवजी त्यांच्या आई शर्मिला पवार किंवा रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार किंवा त्यांच्या आई सुनंदा पवार यांना देखील मैदानात उतरवलं जाऊ शकतं असं म्हटलं जातंय. त्यामुळे बारामतीत अजितदादांच्या विरोधात नेमकं कोण लढणार हे निश्चित नसलं तरी पवारांनी अजित पवारांच्या विरोधात वातावरण तयार करायला सुरुवात केली आहे हे मात्र निश्चित आहे. पुढच्या तीन ते चार महिन्यात बारामतीत आणखी काय काय घडणार, राज्यात काय काय घडणार आणि शरद पवार गटाकडून बारामतीतनं कोण उभं राहणार यावरती अजित पवार यांचं निश्चितपणे भवितव्य ठरणार आहे. सध्याच्या घडीला बारामतीतला सामना तुल्यबळ वाटत असला तरी शरद पवार इथली हवा फिरवू शकतात असं शरद पवार गटाचं म्हणणं आहे. त्यामुळे खरंच बारामतीत आश्चर्यकारक निकाल लागणार का हे पाहणे इंटरेस्टिंग असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, बारामतीच्या विधानसभेचा दादा नक्की अजित पवारच असणार का की शरद पवार यंदा अजित पवारांना हरवू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.